अमरावती जिल्ह्यातील वलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत सापडलेल्या अर्धजळीत मृतदेहाचे गूढ अजूनही कायम आहे. दोन दिवस उलटूनही पोलिसांना मृतकाची ओळख पटलेली नाही. मृतक कोण आणि त्याच्या इतक्या निर्दयी पद्धतीने हत्या का करण्यात आली आहे हे प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. पोलिसांनी आता मृतकाचे रंगीत स्केच तयार करून नागरिकांना ओळख पटविण्याचे आवाहन केले आहे.
अमरावतीतील वलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या शिराळा गावाजवळ शुक्रवारी सकाळी एक धक्कादायक घटना उघडकीस आली होती. काही मजूर शेतात कापूस तोडण्यासाठी गेले असताना त्यांना जवळच्या शेतातून धूर निघताना दिसला. जवळ जाऊन पाहिलं असता एका युवकाचा अर्धजळीत अवस्थेतील मृतदेह त्यांना सापडला होता. घटनेची माहिती त्यांनी तात्काळ वलगाव पोलिसांना दिली होती आणि त्या ठिकाणी डीसीपी शिंदे यांनी पाहणी केली होती. प्राथमिक तपासात मृतकाच्या शरीरावर धारदार शस्त्राचे वार आढळले होते, तर चेहरा आणि कपडे पूर्णतः जळाल्याने आरोपींनी मृतकाची ओळख लपविण्याचा पूर्ण प्रयत्न केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला होता. फिंगरप्रिंट आणि श्वान पथकाच्या मदतीने पुरावे शोधण्याचे प्रयत्न झाले, मात्र आतापर्यंत कोणताही ठोस पुरावा हाती लागलेला नाही. मृतकाचे वय अंदाजे वीस ते पंचवीस वर्षाच्या दरम्यान असल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान पोलिसांनी मृतकाचे रंगीत स्केच तयार करून प्रसारमाध्यमे आणि सोशल मीडियावर प्रसिद्ध केलाय. नागरिकांना विनंती करण्यात आली आहे की या युवकाला कोणी ओळखत असल्यास त्वरित जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. वलगाव पोलिसांसह शहर गुन्हे शाखेचे पथक या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी प्रयत्नशील आहे. हत्या कोणत्या कारणाने झाली आणि आरोपी कोण हे समोर येणं अजून बाकी आहे.